सत्व तिचं आगळं. आबांचा माईंबरोबर हा दुसरा विवाह होता. वयोमानानुसार व तब्येतीच्या विविध तक्रारींमुळे आबा अशात खूपच थकले होते. त्यामुळे गेल्या वर्षभरापासून त्यांच्याकडून काहीच काम होत नसल्याने ते घरीच असत. दोन तरणी त्याठी मुलं पण अजूनही हाताशी आलेली नव्हती. घरात अठरा विश्व दारिद्र्याने थैमान घातलं होतं. नाही म्हणायला एक छोटंसं राममंदिर मात्र त्यांच्याकडे होतं. त्याच्याच भरवशावर त्या घराची उपजीविका कशीतरी सुरू होती. रामासमोर आलेल्या डाळ, दाणे, धान्य व दक्षिणेवर कशीबशी चूल पेटत होती. माई मात्र अत्यंत धडाडीच्या. अशाही परिस्थितीत मोठ्या उमेदीने व हसत मुखाने त्या संसार करत होत्या. आज मात्र आबांचं व्यथित मन काही त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. टीचभर घरातच ते हताशपणे येरझऱ्या घालत होते. पण माई मात्र अत्यंत शांतपणे आपल्या कामात व्यस्त होत्या. त्यांच्याकडे बघत न राहून आबांनी विचारलं.
अहो, महालक्ष्म्यांचा सण अगदी उद्यावल येऊन ठेपला आणि यंदा आपली ही अशी दुर्दशा कसं व्हावं या चिंतेनं मन पोखरून निघालाय आणि तुम्ही मात्र एवढ्या तन्मयतेनं कसं बरं काम करू शकता?
तशा माई हसल्या, म्हणल्या.
कशासाठी एवढी काळजी करताय तुम्ही? ती माऊली जरी माहेरवाशण लेक म्हणून येणार असली तरी अख्ख्या जगाची मायच आहे. अखंड विश्वाची काळजी जी लीलया पेलते तिची काय बरं आपण काळजी करायची? ती अगदी सागर संगीतपणे थाटामाठात सगळी सेवा करून घेईल आपल्याकडून. तिचं सत्वच मुळी आगळा आहे. तेव्हा तुम्हीही सगळी चिंता तिच्या चरणी सोडून अगदी निश्चिंत व्हा.
असं म्हणून माई पुन्हा कामात मग्न झाल्या. माईंची अनन्यसाधारण श्रद्धा बघून आबांचं सैरभैर झालेलं चित्त जरा स्थिर झालं. दुसऱ्या दिवशी मुहूर्ताप्रमाणे गौराईचे आगमन झालं. शेजारच्या घरून लुगड्यांची व्यवस्था झाली. घरात धान्य नसल्यामुळे गुळाच्या खड्याने महालक्ष्म्यांचं पोट भरलं गेलं आणि गुळाच्या खड्याचाच नैवेद्य दाखवला गेला. मिळालेल्या सेवेचा मोठ्या प्रेमाने स्वीकार करून त्या मायबाऊलींचे तृप्त चेहरे त्यांच्या लेकराबाळांसमवेत प्रचंड मनमोहक तेजाने झळाळू लागले. अशातच रात्र सरली. महानैवेद्याचा दिवस उजाडला. आज महालक्ष्म्या जेवणार. घरात अन्नधान्याचा कणही नसताना मन मात्र श्रद्धा भक्तीने काठोकाठ भरलेले होते. सकाळी साडेसात आठच्या सुमारास अचानक मंगल वाजंत्रीचा आवाज सगळीकडे दुमदुमू लागला आणि भरजरी वस्त्रालंकार ल्यालेली वीस पंचवीस लोकांची मिरवणूक दिमाखात माई आबांच्या मंदिरात स्थिरावली. लोटगाडीवर लादलेलं सामान मंदिरातच भराभर खाली होऊ लागला. घरातली सगळी मंडळी आवासून बघत होती. काय चाललंय कोणालाच काही कळत नव्हतं. तेवढ्यात एक मनुष्य अत्यंत नम्रपणे हात जोडून आबांकडे आला.
आणि म्हणाला, तुमच्या महालक्ष्म्या पावल्या बघा आम्हाला. मागच्या वर्षी माझी सून तुमच्याकडे दर्शनाला आली होती, तेव्हा हरवलेल्या मातृत्वाच्या सुखासाठी तिने त्या माऊलीकडे पदर पसरला आणि तिच्या कृपेने तेरा वर्षांपासून वाटेल ते सगळे उपाय करून थकलेल्या माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या मांडीवर यावर्षी गोड गोंडस बाळ खेळू लागलं. खरंच त्या माऊलीचा महिमा अगाध आहे. आज तुमच्याकडे एवढीच विनंती घेऊन आलो आहोत की बाळाच्या रूपाने तिची कृपा आमच्यावर बरसली तेव्हा आजचा महानैवेद्य बनवण्यासाठी या आणलेल्या सामग्रीचा स्वीकार व्हावा आणि थोडं का असेना पण आम्हा सर्वांनाही या पुण्यकर्मात सहभागी होण्याचं अहोभाग्य लाभावं. असं म्हणून त्या इस्माने महालक्ष्म्यांसाठी गर्भरेशमी लुगडे, बाळांसाठी कपडे, त्यावर साजेसे सुंदर मोत्याचे दागिने घवघवीत दक्षिणेसहित आबांच्या स्वाधीन केले. माई व आबांच्या मुखातून शब्दच फुटत नव्हता. केव्हापासून महत्प्रयासाने थोपवून ठेवलेले अश्रू आबांच्या डोळ्यातून अमृताप्रमाणे पाझरू लागले. त्याच अमृताचा पाझर हृदयात लेऊन माईंनी अगणित चटण्या, कोशिंबिरी, मोकळ्या डाळी, चिंचगुळाचं पंचामृत इत्यादीने समृद्ध पुरणाचा मनोभावे स्वयंपाक केला. महालक्ष्म्या थाटात जेवल्या आणि मिरवणुकीत आलेली सगळी मंडळीसुद्धा अमृतमय महाप्रसाद घेऊन तृप्त झाली. पाठोपाठ माई व आबांचे दिवसही पालटले आणि श्रद्धेबरोबरच समृद्धीही माई व आबांकडे स्थिरावली, ती कायमचीच, महालक्ष्मीच्या तेजोमय चैतन्याच्या रूपात. भावभक्तीच्या दिव्यगंधाने आसमंत सर्वत्र दरवळे, प्रचिती वाचून मुळीच न कळे सत्व तिचे आगळे वेगळे. श्री महालक्ष्मी प्रसन्न.
मित्रांनो, सत्य घटनेवर आधारित असे लिहिलेली ही कथा आज वाचनात आली. ती सत्य असो वा नसू, पण आपल्या सर्वांचा आपल्या संस्कार, चालीरीती यांवरचा विश्वास वाढवणारी आहे, म्हणून आपल्यासाठी सादर केली. आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या परिजनांना शेअर करा.
आणि अजून जर KalaManch किरण येवलेकर या आपल्याच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.